मित्रांनो, सर्वांना सुप्रभात. सुप्रभात मित्रांनो, 3 वेळा बोललो. बाहेरचं वातावरण एक नंबर झालं आहे, म्हणजे ना ऊन ना पाऊस, मस्त थंड थंड हवा सुटली आहे. गॅलरी बिलरी मस्त, झाडं बिडं, हिरवंगार वातावरण झालं, एकदम भारी, खूप भारी वाटते. भारी बाहेर बघायला, म्हणजे आकाश एकदम निळं निळं, सगळं शांत, कुठं धिंगाणा नाही, कुठं काय नाही, एकदम भारी वाटतं. पण काल लई डेंजर पाऊस पडत होता रात्रीच्या टायमिंगला. रात्री किती 12 साडेबारा नंतर ना लय जोरदार पाऊस पडलाय बदलापूरला, लय जोरदार पाऊस. ह्याचं काहीतरी बघितलं पाहिजे. मी सुद्धा प्रोटीन घ्यायला सुरुवात केली आहे. चांगले मसल्स बिल्ड झाले पाहिजेत ना, म्हणून मी पण सध्या प्रोटीन घेतो. पण हे जे प्रोटीन आहे ना, हे मला थांबा तुम्हाला दाखवतो. हे जे प्रोटीन आहे ना, हे होममेड प्रोटीन आहे, जे आईने स्वतःच्या हाताने घरी बनवलेलं. ह्याच्यामध्ये आईने मखाना म्हणजे मकवानाची पावडर, काजू बदाम वगैरे सगळं प्रोटीन, जेवढे पण प्रोटीन असतात ना, प्रोटीन ज्या ज्या गोष्टीतून प्रोटीन भेटतात त्या सगळ्या गोष्टी आईने ह्यात टाकायला मिक्स केल्या त्या पावडरमध्ये. मग रोज मी एक ग्लास भरून पावडर घेतो, एक चमचा भरून पावडर, साखर, दूध घेतो आणि पितो. मला कोल्ड आवडतं दूध, गरम दूध मला नाही आवडत. तर मी कोल्ड दूधमध्ये करून पितो. तर तुम्ही प्रोटीन घ्या, बॉडी बिडी गेन करा. बघा इथे डंबल्स वगैरे ठेवलेत. रोज मी डंबल्सचे 2-3 2-3 सेट मारतो वेगळ्या वेगळ्या टाईप्सचे. मित्रांनो, दुपारचे 1:30 वाजलेत, म्हणजे 1:45 1:15 झालेत. अण्णा जेवतो तर मला पण जेवायला घ्यायचं आहे. आई तिथं उपासना करतायत आणि मम्मी इथं जेवण बनवते. काय मम्मी आज जेवण?
रात्रीचं वरण आहे तुझ्यासाठी, रात्रीचा भात आहे, चपाती आहे आणि खिचडी आहे. त्या सगळ्यांचा उपवास आहे, तू एकटाच बिना उपवासवाला आहेस.
मला काय करू सांगा?
काय नाही, खिचडी खा ना थोडीशी, झाली आता.
थोडीशी.
हा, मी नाही खाणार आहे, तुझ्यासाठी आणि आईंसाठी केली आहे.
डाळ.
हा, गरम झाली आहे ती.
यात काय?
चपाती केली सकाळी.
अजून?
अजून काय नाही, अजून काय नाही. दही.
भाजी नाही?
भाजी नाही, दही खा, दही चपाती खा आणि वरण भात खा.
खिचडी ओनली.
नाही नाही, चपाती आणि ते वरण खाते का? फेकून द्यायचा तो भात आहे बघ, एवढा भात आहे, शिळा भात रात्रीचा कडक केलाय मस्त. खाऊन घे.
ठीक आहे, वाडा पटकन चला.
हा, चल वाढते.
तुझी संध्याकाळची चाय बनती आता. तुम्ही लोक करता का असं सांगा मला. हा, एक मिनिट थांब, दाखवतो तुम्हाला. असा गॅस स्लो असेल तुम्हाला चहा उकळवायला सांगितलं नीट असं करून, हे असं, मग असं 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 करता का तुम्ही? माझ्यामध्ये सगळीच मुलं असं करतात. पण जेव्हा जेव्हा सांगतात ना घरातले चहा कर वगैरे काय कर, सगळीच मुलं असं करतात. मजा येते असं करायला. Not bad.
मित्रांनो, जेवायला या, उपवास सोडायला या. मला माहिती मित्रांनो, मी कोणाचं घातलंय ते माझं नाही, पप्पांचं आहे. दोघांकडे सेम सेम आहे ना, कळलं का तुमचं घातलंय मी ते. फिटिंग नाही यायला लागलं एकदम. बस मी आता जेवतो. आईचा उपवास होता ना, मग आईने आज एकदम भारी भारी बनवतो. तुम्हाला सांगतो, या आ जाओ, सैर कराता हूँ खाने की. करेले की सब्जी, मेथी, दाल भात, कोथिंबीर वडी, चपाती गरम गरम, गरम गरम दाल विथ तूप. Enjoy and Bisleri, no glass, only Bisleri. उपवास आहे ना, गोष्ट पाणी प्यायचं नाही. अरे बापरे.